सर्वांना नमस्कार. आज 2 एपिसोड अपलोड केलेले आहेत, कृपया ते दोन्हीही वाचावेत. तन्वी अर्जुन लव्ह स्टोरीचे 22 भाग यापूर्वीच अपलोड केलेले आहेत, ते सर्व वाचण्यासाठी आपल्या चॅनलला भेट द्यावी. अर्जुन तन्वीवर जबरदस्ती करत होता आणि म्हणून ती त्याच्या डाव्या हाताला चावली आणि त्याने चिडून तिच्यावर आणि कुणालवर घाणेरडे आरोप केले आणि तिनेही चिडून त्याच्या कानाखाली वाजवली आणि रागातच साडी उचलून बाथरूममध्ये गेली. तो तसाच गालाला हात लावून थक्क होऊन बसला होता. क्षणभर त्याला विश्वासच बसेना की कोणीतरी आज पहिल्यांदा त्याच्या कानाखाली वाजवली. त्याच्यावर हात उचलण्याची हिंमत तिने केली होती आणि तो आता प्रचंड चिडला. रागातच तिच्या मागे बाथरूमकडे गेला आणि जोरात दार वाजवून म्हणाला, दार उघड तन्वी, दार उघड. पण ती दार उघडतच नव्हती. तिनं रागात त्याच्या कानाखाली मारली, पण आता आता तिला त्याची खूप भीती वाटत होती. तो तिचं काय करेल कुणास ठाऊक. आधीच तो खूप अहंकारी आहे आणि त्यात आज तिनं त्याचा पुरुषी अहंकार दुखावला होता. त्याचा प्रणय पूर्ण होऊ दिला नव्हता आणि वरून कानाखाली. ती दारच उघडत नव्हती आणि त्याने रागाने दारावर जोरात त्याच्या हाताची मूठ आपटली आणि रागारागातच गाडी घेऊन बाहेर निघून गेला. तन्वी बाथरूममध्येच खूप रडत होती आणि तिला त्याच्या गाडीचा आवाज ऐकू आला. तरीसुद्धा ती लगेच बाहेर आली नाही, कारण तो रूममध्येच असेल तर, त्यानं पुन्हा तिच्यावर जबरदस्ती केली तर, किंवा मारहाण केली तर, अशी तिला भीती वाटत होती. आणि मग बऱ्याच वेळाने ती बाहेर आली. तो रूममध्ये नाही हे पाहून तिने सुटकेचा निश्वास सोडला. आता वाचले, पण तो नंतर परत आल्यावर, आणि तो येणारच होता, ते त्याचं घर होतं आणि पुन्हा त्यानं मगाच्यासारखं केलं तर. तिला त्या कल्पनेनेच पुन्हा दरदरून घाम फुटला. तिने कपडे चेंज केले आणि ती इतकी थकली होती, विश्रांतीची खूप गरज होती तिला. झोप खूप आली होती, पण आता तिला झोपायचीही भीती वाटत होती. मी डोळे मिटले आणि अर्जुन आला तर. आज पहिल्यांदाच ते दोघे इतके जवळ आले होते, तेही जागेपणी. सगळा संकोच लाज सोडून दोघेही बेभान होऊन एकमेकांच्या मिठीत हरवून गेले होते. फरक फक्त एवढाच होता की ती शुद्धीत होती आणि तो नशेत, पण तिलाही त्याच्या स्पर्शाने नशा चढली होती आणि तो उत्तेजित झाला होता. तिला ते क्षण आठवत होते आणि ती हळूहळू लाजत होती. पण पुन्हा तिला पुढचा प्रसंग आठवला. त्यानं तिच्यावर झडप घातलेला आणि तिच्या लाजेचं रूपांतर काहीशा रागात आणि भीतीत झालं.
आज तो का असा वागला हेच तिला समजत नव्हतं. रोज तर असं तो करत नाही. त्यानं मनात आणलं असतं तर तो केव्हाही शुद्धीत असताना तिला तू माझी बायको आहेस म्हणून जवळ करू शकत होता हक्कानं. पण त्याला तिच्यावर विश्वास नव्हता म्हणून तोच दूर दूर राहत होता तिच्यापासून. आणि आज तो अचानक असा काही वागला की तन्वीला त्याची भीती वाटायला लागली. आता तो कुठे गेला याची तिनंही पर्वा केली नाही. उलट तो घरीच येऊ नये असंच तिला वाटत होतं. जोपर्यंत तो तिच्या खूप जवळ नव्हता तोपर्यंत ठीक होतं, पण आता आता त्याला तिची ओढ लागली होती, तिच्या शरीराची भूक लागली होती. आणि संध्याकाळी तो येईलच ना घरी, मग काय करणार? तो आता जखमी वाघासारखा पिसाळलेला होता आणि जखमी वाघ खूप खतरनाक असतो. तो आता तिची शिकार करूनच सोडणार होता असं तिला वाटलं. काय करू, कुणालकडे जाऊ का? नाही, नको, नाहीतर त्याला हे सगळं कळेल आणि तो अर्जुनचं काय करेल सांगता येत नाही. वरवर तो शांत असला तरी तो खूप रागीट होता, पण तन्वीसाठी ती सांगते म्हणून तो आत्तापर्यंत गप्प होता. उगाच दोघात पुन्हा वादाची ठिणगी पडायला नको असा विचार ती करत होती. तो ऑफिसला गेला असेल असं वाटत होतं तिला, कारण तिलाही त्याचा खूप राग आला होता. आज तोंडाला येईल ते बोलून गेला होता तो. तिच्यावर अतिशय घाणेरडे आरोप केले होते त्यानं आणि याबद्दल ती त्याला कधीच माफ करणार नव्हती. दिवस कसाबसा निघत होता, पण जशी जशी संध्याकाळ होऊ लागली तशी तशी ती घाबरू लागली. बेडरूम आतून बंद करून बसली होती ती. त्याच्या गाडीच्या आवाजाकडे तिचं सगळं लक्ष होतं. तो आता येईल की मग येईल आणि आल्यावर काय होईल? आज दिवसभर ती किचनमध्ये सुद्धा गेली नाही. आता रात्रीचे 10 वाजले होते तरीही तो आला नव्हता. आणि कितीही नाही झोपायचं म्हटलं तरी थकून तिचा डोळा लागला आणि ती गाढ झोपली. सकाळी सकाळी तिला जाग आली तेव्हा तिचा फोन वाजत होता. तो आला की काय असं तिला वाटलं, पण तो कुठेच दिसत नव्हता. तिने बेडरूमच्या दाराकडे बघितलं तर ते आतून बंद होतं आणि ती निर्धास्त झाली. पण अजून रात्रभर घरी आलाच नाही का तो? का आलाय पण हॉलमध्ये झोपलाय किंवा स्टडीमध्ये, असा विचार ती करत होती. पण आला असता तर त्यानं नक्कीच बेडरूमचं दार वाजवलं असतं, म्हणजे नक्कीच रात्रभर घरी आलाच नव्हता. मग तिने फोन पाहिला. फोन अतुलचा होता. तिने काहीसं आश्चर्यानं फोन उचलला आणि समोरून अतुल फार घाबरत बोलत होता. हॅलो तन्वी मॅडम, मी अतुल बोलतोय. हा बोल अतुल, ती खोल आवाजात म्हणाली. मॅडम, अर्जुन सरांचा ॲक्सिडेंट झाला आहे आणि आता ते हॉस्पिटलमध्ये आहेत. आणि तिला खूप मोठा धक्का बसला. काय? कधी? कसा? कुठे? तिने सगळे प्रश्न एका दमात विचारून टाकले. आणि अतुल म्हणाला, रात्री हायवेवर. आणि तन्वी खूप घाबरली.
आता ती ज्याचा इतका रागराग करायला लागली होती त्याचीच आता तिला काळजी वाटत होती. अर्जुन खूप फास्ट गाडी चालवत होता आणि त्यात दारूही प्यायला होता, त्यामुळे त्याचा ॲक्सिडेंट झाला होता आणि तो हॉस्पिटलमध्ये होता. त्याचा उजवा हात फ्रॅक्चर झाला होता हे तन्वीला कळलं आणि ती खूप घाबरली. ज्याची भीती होती शेवटी तेच झालं, पण नशीब बलवत्तर म्हणून त्याचा जीव वाचला होता. तिला त्याच्या बेफाम ड्रायव्हिंगची नेहमी भीतीच वाटत होती. तो घरी येईपर्यंत तिच्या जीवात जीव नसायचा आणि आता तिलाच अपराध्यासारखं वाटत होतं. उगाच काल मी माझ्या मनात चिंतले की तो घरी येऊच नये, तो घरी नाही आला तर बरं होईल असं म्हणाले होते मी, आणि म्हणूनच कदाचित त्याचा ॲक्सिडेंट झाला आणि त्यामध्ये जर त्याला काही झालं असतं तर काय करणार होते मी. ती आता त्याच्या काळजीने घाबरीघुबरी होऊन रडत होती आणि मनाशीच म्हणत होती, किती चिडतो हा, त्याला त्याचा राग कंट्रोल होतच नाही, कसं होणार पुढे आमच्या नात्याचं, असं तिचं एक मन म्हणत होतं. आणि दुसरं मन म्हणत होतं की त्याचा राग, त्याचा स्वभाव आणि त्याचं तुझ्यावरचं प्रेम हे सगळं तुला आधीच माहीत होतं आणि तरीही तू तुझ्या मर्जीने त्याच्याशी लग्न केलंस ना, मग आता काय झालं? तो काल तुझ्यावर जबरदस्ती करत होता असं तुला वाटलं, पण त्याला असं नव्हतं वाटत. तो तर त्याची बायको आहे या हक्काने तुझ्याजवळ येत होता आणि इतक्या नशेत असूनही तो तिला म्हणालाही होता की तू माझी बायको आहेस म्हणूनच मी हे करतोय, बायको आहेस तर बायकोसारखं वाग आणि सहकार्य कर, मी तुला तुझा अधिकार, तुझा हक्क देत आहे. आणि तू काय केलंस तन्वी, त्याच्या कानाखाली वाजवली का तर त्यानं तुझ्यावर आणि कुणालवर संशय घेतला म्हणून. पण यालाही तूच जबाबदार आहेस. तू त्याला अजून खरं सांगतच नाहीस, मग तो काय करेल? त्याच्या जागी दुसरा कोणताही नवरा असता तर त्यानंही हेच केलं असतं. आता अशा विचारांनीच तिच्या डोक्यात गोंधळ उडत होता. त्याचा राग आणि काळजी दोन्हीही एकाच वेळी तिला वाटत होती. पण तरीही त्यानं केलेल्या जबरदस्तीच्या प्रसंगाने ती हादरलीच होती. बायको आहे तर त्यानं मला प्रेमाने जवळ घ्यायला हवं होतं. मी कुठे नाकारत होते की मी त्याची बायको आहे. उलट तीच त्याची, त्याच्या प्रेमाची किती आतुरतेने वाट पाहत होती. काय करू, जाऊ की नको त्याला दवाखान्यात बघायला? पण त्याच्यासमोर कसं जाऊ, कोणत्या तोंडाने जाऊ? सगळं करून धरून त्याची चूक असूनही त्याचा ॲक्सिडेंट झाला होता म्हणून सगळी सहानुभूती त्याला मिळत होती आणि तिची काहीही चूक नसताना तिलाच अपराध्यासारखं वाटत होतं.
आणि तिने निर्णय घेतला, आत्ताच नाही जाणार त्याला दवाखान्यात बघायला, 2 दिवसांनी जाईन. पण ती अतुलकडे सारखी फोन करून त्याच्या तब्येतीची चौकशी करायची. अतुललाही काहीसं आश्चर्य वाटत होतं की ती का नाही आली अर्जुनला पाहायला, कारण तिच्या बर्थडे सरप्राईजची तयारी अर्जुनने किती छान केली होती. अर्जुनचं तन्वीवरील असलेल्या प्रेमाचा तो पहिल्यापासूनचा साक्षीदार होता, पण त्याला जास्त काही विचारण्याचा अधिकार नव्हता, म्हणून तो फक्त ती सांगेल तसाच करायचा. आणि हॉस्पिटलमध्ये बसून बसून अर्जुन तिचाच विचार करत होता. आज त्याचा ॲक्सिडेंट होऊन दुसरा दिवस झाला होता, पण अजूनही ती त्याला भेटायला हॉस्पिटलमध्ये आली नव्हती. आता तो पूर्ण शुद्धीत होता आणि विचार करत होता. आणि त्यानं तिच्यावर बायको आहे म्हणून हक्क दाखवण्याचा केलेला प्रयत्न आठवला आणि हे योग्य की अयोग्य याचा तो विचार करत होता. इतके दिवस जवळ असूनही तिला कधी जवळ घेतली नाही आणि नेमका काल त्याच्या रागावरचा ताबा सुटला आणि दारूच्या नशेत त्यानं तिच्यावर, शी, खूप चुकलं माझं, किती घाबरली होती ती. आता पुन्हा अर्जुन सरांना पश्चाताप व्हायला लागला नेहमीसारखा. आधी रागात नाही नाही ते करून बसायचं आणि मग त्याला पश्चाताप व्हायचा. खूप दुखावली असेल ती, मग कशाला येईल मला बघायला, कदाचित घाबरूनच येत नसेल. शी, का वागलो मी असा तिच्याशी, पण किती सुंदर दिसत होती ती. मग मला तिचा मोह झाला तर काय चुकलं? पण हा हक्क मी न भांडता न चिडता प्रेमाने दाखवला असता तर तिनेही नकार नसता दिला आणि ती देतही नव्हती. आणि त्याचं लक्ष त्याच्या डाव्या हाताच्या तिने चावलेल्या जखमेकडे गेलं. तिथं त्याला दुखत होतं आणि तशाही अवस्थेत तो मनाशीच म्हणाला, किती कडकडून चावली आहे बिनशेपटाची वाघीण, फारच डेंजरस आहे.